तर चला, हा हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. रात्रीचे वाजले 11:15. आम्ही केले व्हिडिओला स्टार्ट. तर चला, सगळ्यांना शुभरात्री. गुड नाईट नाही म्हणणार, कारण अजून आम्हाला झोपायचं आहे. चला, आपण आलो आहे जनकपूरला. छान सीतामाईचं माहेर. आता आपला व्हिडिओ सकाळी येईल. तर या भागात आहे ना, 10-10, 15-15 मिनटाच्या अंतरावर चेक होते बरं का बस गाडी. समोर आलेलं आहे पाणी. चला, ही आमची रूम आहे जनकपूरमधली. AC इथं आहे रूम. चला, मी झाली अशी तयार. हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस छान आनंदाचा आरोग्याचा जावोस ही बाप्पाचरणी प्रार्थना. सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग. आपण आलो आहे जनकपूरला, जनकराजांची मिथिला नगरी, सीतामाईंचं माहेर, जन्मस्थल या ठिकाणी. चला आता काय आ हा सीतामाईंचं लग्न पण इथंच झालेलं आहे. तर चला आता बघू काय मला शेअर करता येईल ते करल. शक्यतो कॅमेरा अलाउड नाही आहे, पण बघू बाहेरचं. जनकपूरमधली रूम तुमच्याशी शेअर करते. तर इथं ही माझी बॅग आहे, ही इकडं या मॅडमच्या आहे, इकडं माई आहे आमच्या, चालली तयारी. <laughs> इकडं काही बॅगा. तर आम्ही चौघींनी हा रूम शेअर केला होता. इकडं माईंची बॅग आहे, इकडं LED TV, इकडं आपले लाईटीचे बोर्ड वगैरे दिलेले आहे असे. चला, वरती फॅन पण आहे आणि AC पण आहे. छान रूम आहे, जुन्या पद्धतीचेच आहे पण छान आहे एकदम. चला आता आपण चाललो आहे सीतामाईचं माहेर बघायला. चला आता दर्शनाला. मॅडम नव्हत्या, बाहेर गेल्या होत्या थोड्या. <laughs> या आमच्या वहिनी, या आमच्या मॅडम आहे. आम्ही चौघी जणी एका रूममध्ये होतो. चला, अशा रिक्षा आहे इकडं. आपण चाललो फिरायला. चला, हे जनकपूर आहे, सीतामाईचं माहेर. हा बाजारपेठ आहे. तर काही तरी तळ आहे. बजरंग चौक, वाल्मिकी चौक.
हमको बताते चलो. दुल्हा दुल्हन.
फर्स्ट नाइट बिताए थे इधर.
इथं लग्न झालं होतं ना, लग्न झालं होतं इथं. ते समोर आहे ना, मुलं जे बॅट बॉल खेळताय ना, इथं प्रभू श्रीरामांचं आणि माई सीताचं लग्न झालेलं होतं. धनुष्य बांधतो, हां, इथं झालं. पहिला होता भाऊ तो राजवाडा, आता असं.
मैदानच असेल ते. राजवाडा काय, मैदानच मोकळंच असेल तेव्हा बी.
हा राजवाडा पिक्चर मध्ये दाखवलं, याच्यामध्ये दाखवलं. मोकळ्याच असत. किती मोठं आहे पण. संकटमोचन हनुमान मंदिर. संकटमोचन हनुमान मंदिर दर्शन झालेलं आहे आपलं. हे जे समोर जे दिसतंय ना, या ग्राउंडवर, आपण ग्राउंड म्हणू, तेव्हा राजवाडा असेल हा. इथं प्रभू श्रीरामांचं आणि माता सीतेचं लग्न झालेलं होतं. स्वयंवर. इथं चहा पाण्याची पण सोय आहे. नाश्ता, छोले भटुरे, चाय, कॉफी, दूध. पण आलोय मेन मंदिरात दर्शनाला. समोर मंदिर आहे, पण कॅमेरा अलाउड आहे का नाही माहीत नाही आहे बरं का, पण बाहेरून दर्शन घ्या. जर कॅमेरा अलाउड असला तर घेईल मी मधलं हे. कॅमेरा अलाउड आहे. काही एवढी गर्दी नाही बरं का. मंदिर छान आहे समोर, समोर आहे मंदिर.
तर चला, आपलं छान दर्शन झालं. तुम्हाला पण दिलं दर्शन आणि कॅमेरा अलाउड होता. आलेलो आहे जिथं प्रभू श्रीरामांचं आणि सीतामाईंचं लग्न झालं, विवाह सोहळा इथंच. तर चला, आपण इथं आलेलो आहे दर्शनाला. निसर्गरम्य परिसर आहे छान. तिकीट काढेल ना आपण, चला. आपली टीम आहे, आपली टीम. चला, खूप सुंदर परिसर आहे आणि खूप फुलं झाडं खूप छान. बघा, सगळे फुल झाडच आहे. इथं आरती केली जाते वाटतं. गंगासागर घाट पर, गंगासागर घाट आहे. इथं आरतीचं आहे, आरती केली जाते इथं.
छान आहे, निसर्गरम्य परिसर आहे, खूप सुंदर आहे मंदिर आहे.
फुल चढावी.
कुलदेवीचं छान मंदिर आहे.
अनपढ़ है लेकिन होशियार है. रात्री त्याला खूप त्रास दिला बरं का.
रात्री ते काय होतं म्हणे, गाडी इकडं आणि इकडं गाडी.
आती क्या वो लाइट, वो वायर.
बोला.
हा, बाकी आहे अजून, आले ते सगळे.
जमा के चाबी, ताला मार के चाबी बोल रहे हैं कि लेना चाबी 302.
चावी दिया का? चेकआउट चेकआउट कर रहे हैं सामान.
तर चला, आता आम्ही इथं जनकपूरचे रूम सोडले, आमच्या बॅगा आलेल्या आहे.
अरे, हम तुमको उठा के लेके जाएंगे तो.
या छोट्या मुलाला म्हणतोय आम्ही घेऊन जायचं आपल्या महाराष्ट्रात, त्याची चेष्टा करताय सगळे.
अरे, हम पढ़ाएंगे, तू क्यों नहीं पढ़ाएगा?
ही रूम आहे आमची, वरती रूम होते.
302 में फैन कहाँ थे? फैन जाके देख बरं.
चला, आपण जनकपूरला बाय बाय करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला, भेटू उद्या छान सारे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.